मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अजून एक चोराडेचं मैदान, परवाच चोराडेचं मैदान झालेलं, त्या मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेतलेला आणि आज आदतचं मैदान आणि आज पुन्हा एकदा फायनलचा गुलाल घेतला. अमोल भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं आजचं?
ते मामांना फोन आला होता पहिलवानचा, त्याच्यावर नियोजन झालं आणि गाडी पळाली.
बर. बर, एक अप्रतिम गाडी पाहिली. मला वाटतं गटापेक्षा सेमीला जास्त स्पीड लागलं गाडीला.
हो, गटाला पण होतं स्पीड, सेमीला जास्त स्पीड लागलं.
हा बर. सोन्या भाऊ, काय आनंद आहे, तुझं गाव आहे आणि परवा पण एक गुलाल, आज पण एक गुलाल घेतलं.
विषय कसा आहे, बकासूरचा पहिल्यांदा प्रत्येक बाईटमध्ये आपला एक सांगत होतो, बकासूरचा विषय हा हार्डच असतो. या एका मैदानात जर पराभव झाला किंवा खालचा क्रमांक झाला म्हणून काय तो संपत नसतोय.
बर
आणि चोराची फाटी नाव त्यांचं चिठ्ठीच टाकताना नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाल या नावानं असते आणि आमचं ग्रामदैवत भैरवनाथाचं हे आहे. आणि आमच्या मायपांढरीत एकदा एखाद्याला जर गुलाल लागला तर तो गुलाल सहजासहजी हटत नाही.
बर.
हे आमच्या गावाची खासियत आहे, आमच्या ग्रामदैवताची खासियत आहे.
बकासूर विषयी काय सांगशील?
आता त्या दिवशीच आपले लेंगऱ्याचे विनायक शेठ देशमुख होते, आणखीन अभिजित फौजी वगैरे आपल्या मैदानात त्या दिवशीचं जे ओपनचं मैदान झालं, आपले मनोजदादा आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या मैदानात बकासूरनं 2 नंबर केला, सामन्यात 2 नंबर झाला. त्या दिवशी जी गाडी पळालेली आणि आत्ता काय एखादा मागं पुढं झालं तर आपण म्हणू शकत नाही की बैल कमी पळाला वगैरे, काय असं नसतं. या बैल हा तो आज सलग 3 वर्ष गुलालात राहतोय. ह्याच्या मागचा इतिहास बघा, कुठला बैल सुद्धा सलग 3 वर्ष गुलालात राहिलेला नाही. आता आम्हीच येऊन झालं 3 वर्ष ह्या क्षेत्रात, त्यामुळे आपल्याला ह्याच्या मागचा इतिहास बकासूरच्या आधीगर जी गाडी पळत होती सोन्या 50-50 आणि विनायक शेठची सुलतानची, जेव्हा सुलतानची गाडी लागली, पण जेव्हा बकासूर जेव्हा टाकाटाकीत आला तेव्हा हा बकासूर कळला पेडगावच्या मैदानाला.
सुलतान भाऊ, फायनलला काय झालं एक्झॅक्टली? कारण मला वाटते महाराजला पायाला लागले.
गाडी हो, खालनं गाडी चांगली पळत होती.
हा
300-400 फूट गाडी आम्ही तर खाली असतो सुट्टीला, त्यामुळं आम्हाला तर खालनं गाडी निघून गेली होती.
बर
अर्ध्या झाल्यानंतर ड्रायव्हरला विचारलं काय आलं, तर ड्रायव्हर बोलला वासराच्या पायाला थोडी काहीतरी दुखापत झाली, त्यामुळं वासरू थोडंसं कमी कमी पडलं. आणि वर येऊन बघितलं बैल सोडताना तर वासरू पूर्णच पायासा वर धरत होतं.
बर. महाराज विषयी काय सांगशील, कशा पद्धतीने वासरू?
नाही कोंड,
कारण मला वाटते बकासूर सोबत पळणं तेवढ्याच ताकदीनं सोपं नव्हे आणि आज त्यानं साध्य करून दाखवलं महाराजने.
हो कोंड गट सेमी एकदम चांगला पळा, चांगला म्हणजे बकासूरला पुरेपूर साथ दिली त्यांनी. कारण काही एक बैल पळून चालत नाही, त्याला जोडीदार पण पळावा लागतो. हे मोरे सरकारांचा शब्द आहे नाही का, हे ब्रीदवाक्य आहे त्यांचं आणि ते त्या वासरांनी पण करून दाखवलं बैलाला, म्हणजे अतिउत्तम त्यांनी साथ दिली गट सेमीला.
ब्रीद वाक्य आहे. गटापेक्षा सेमी गाडी चांगली पडली.
चांगली साथ दिली त्यांनी. तर काय असतं?
आता मध्यंतरीच्या काळामध्ये आजारी होता, बरंच बॅड पॅच चालू होता, त्याला पूर्णपणे त्याच्यावर मात करून आज पुन्हा एकदा नाशिक मैदानापासून, मला वाटतं नाशिकच्या आधी पण एक दोन गुलाल घेतले. सुरुवात आता म्हणजे सलग गुलाल आहेत, सलग किती गुलाल झाले?
तांब्याचं मैदान होतं, तांब्याच्या मैदानात बकासूर फायनल राहिलेला आणि त्याच मैदानात बहुतेक आपण मी तिथं बॅरिगेट टोकत होतो आणि संध्याकाळी आपले जावेद भाई सर्जाचे मालक त्यांचा फोन आला की असं असं नियोजन आहे आणि तेव्हा मोहिल शेटचं आणि सगळे गँग वैभव मामा वगैरे आलेली मुक्कामा. तिथून बैल हा आरग बेडगला बाबांच्याकडे चोळाय नेलेला. त्या चोळल्यानंतर म्हणजे जाताना जो बैल चालत होता आणि तिथून चोळून झाल्यानंतर जो बैल येत होता ह्याच्यात जमीन आसमानचा फरक होता. कारण की त्या ठिकाणी जो बैल नेताना बैलाला जी दुखापत होती, ज्या ठिकाणी बैल आवळायला होता तिथून पूर्णपणे क्लिअर होऊन जसा आला तेव्हापासून त्या बैलानं म्हणजे बकासूरनं सलग गुलालात आहे बकासूर.
सलग त्यानंतर गुलाल फौजी, नमस्कार.
हा, गुलालात आहे.
नमस्कार.
कायम बकासूर ज्यावेळेस गुलाल करतो, पहिला गुलाल आणता, पहिला बकासूरला लावता, तेवढा मान तुमच्याकडे असतोय, काय सांगेल?
हो, तेवढं प्रेम आहे आपलं. एवढं प्रेम आहे आपलं त्याच्यावरती आणि खास करून चोराडचं मैदान त्याला लकी आहे. हे पाचवं मैदान आहे त्याचं, लगातार 3 केले त्यानं. परवाच्या मैदानात हा सहावा मैदान, सगळ्या मैदानात गुलालात आहे आणि आज पण गुलाल झाला.
सहावं मैदान. सहाच्या सहा मैदानात गुलाल.
येणारे जवळपास 15 तारखेला एक मैदान आहे, 8 तारखेला मैदान आहे.
खूप आनंद आहे.
8ला सुद्धा तो बऱ्यापैकी एक नंबर करेल आणि 15ला सुद्धा खात्रीशीर एक नंबर करेल.
बरोबर, एवढी विश्वास आहे त्याच्यावर.
हो हो हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच टीमचं यश आहे, टीम मेंबर पण आहेत.
धन्यवाद.
चला.
टीम मेंबर, बकासूरचे जे टीम मेंबर आहेत खरं तर त्यांचं मनापासून आभार मानावे लागत, कारण की जो फॅन्स फॉलोवर आहे आमच्यासारखा, त्या फॅन्स फॉलोवरच्या मागं आणि बैलाची जी सेवा आहे त्या सेवेत कुठेही कमतरता नसते त्यांच्या मागं. बैलाच्या बाबतीत कोणतीही हलगर्जीपणा नसतोय, त्यामुळं सगळ्यात अगोदर त्यांचं मग मोहिल शेटचं आभार.
बरं. चालतंय, धन्यवाद.